सोलापूर जिल्ह्यात 18 ते 19 वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी कमी दिसत आहे. या वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी वाढवण्यासाठी सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी प्रयत्न करावेत. त्यासाठी सर्व महाविद्यालय मतदार नोंदणी शिबिराचे आयोजन करावे, असे आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी निरीक्षक सौरभ राव यांनी केले. गुरुवारी कार्यालयात मतदार यादी पुनरीक्षण जिल्हाधिकारी कार्यक्रम अंतर्गत आढावा बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी आदी उपस्थित होते. जिल्ह्यात 2 लोकसभा व 11 विधानसभा मतदारसंघ असून 27 ऑक्टोबर 2023 नुसार जिल्ह्यात 36,33,032 इतके मतदार आहेत. यामध्ये 18,89,234 पुरुष तर 17,43,579 स्त्री मतदार आहेत आणि इतर 259 मतदार आहेत, तर 3599 मतदार केंद्र आहेत.